नमस्कार मित्रांनो, भारतरत्न मालिकेतील 18व्या पुष्पात आज आपण समाजसेवा क्षेत्रातील थोर व्यक्तिमत्व, भारतरत्न, सेवेची देवी, भारतरत्न मदर तेरेसा यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग. मदर तेरेसा यांचे संपूर्ण नाव ॲग्नेस बोंछा बायाजिसू असे होते. त्या अल्बेनियन वंशाच्या होत्या आणि नंतर भारतात सामाजिक सेवेसाठी कार्यरत राहिल्या. या केवळ एक नाव नाही, तर दयाळूपणा, सेवा आणि प्रेमाची मूर्ती होत्या. संपूर्ण आयुष्यभर त्यांनी गरिबाचे, आजारी, अनाथ आणि समाजातील दुर्लक्षित लोकांचे सेवाकार्य केले. मानवतेची सेवा हाच खरा धर्म या तत्वावर चालत त्यांनी कोलकाता येथे मिशनरीज ऑफ चॅरिटी ही संस्था स्थापन केली. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना 1980मध्ये भारतरत्न आणि 1979मध्ये शांततेसाठी नोबेल पुरस्कार प्राप्त झाला. मदर तेरेसा यांचा जन्म 26 ऑगस्ट 1910 रोजी अल्बेनिया येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना गरीब आणि दुःखी लोकांसाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा होती. वयाच्या 18व्या वर्षी त्यांनी सिस्टर्स ऑफ लोरेटो या ख्रिश्चन मिशनरी संघटनेत प्रवेश घेतला. 1929मध्ये त्या भारताच्या दार्जिलिंग येथे आल्या आणि शिक्षिका म्हणून कार्य करू लागल्या. 1931मध्ये त्यांना मदर तेरेसा हे नाव मिळाले. 1946मध्ये त्यांना गरिबांच्या सेवेसाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित करावे लागले असा साक्षात्कार झाला. मिशनरीज ऑफ चॅरिटी या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी समाजातील सर्वात गरीब, अनाथ आणि आजारी लोकांची सेवा सुरू केली. कोलकात्यातील रस्त्यावर तडफडणाऱ्या कुष्ठरोग्यांसाठी आणि उपासी लोकांसाठी निर्मल हृदय नावाने सेवा केंद्र सुरू केले. अनाथ, विधवा आणि बेघर महिलांसाठी निवासाची सोय केली. एड्स, कुष्ठरोग आणि क्षयरोगाने पीडित रुग्णांसाठी खास रुग्णालय उघडली. गरीब मुलांसाठी मोफत शिक्षण केंद्रे आणि अनाथालय सुरू केली. भारतातील विविध शहरांमध्ये 600हून अधिक मिशन हाऊसेस स्थापन केल्या. केवळ भारतातच नव्हे तर आफ्रिका, युरोप, अमेरिका आणि इतर देशांमध्येही गरिबांसाठी सेवाकार्य राबवले. 1962मध्ये त्यांना मॅगाससे पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार तसेच पोप जॉन शांतता पुरस्कार प्राप्त झाला आहे. मदर तेरेसा यांचे 5 सप्टेंबर 1997 रोजी कलकत्तामध्ये निधन झाले. त्यांच्या सेवाभावी कार्यामुळे 2003मध्ये त्यांना धन्य घोषित करण्यात आले आणि 2016मध्ये पॉप फ्रान्सिस यांनी त्यांना संत घोषित केले. स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी जगा हा त्यांचा संदेश आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्यामुळे जगभरातील सेवाभावी संस्थांसाठी त्या एक मार्गदर्शक ठरल्या. माझे कार्य जरी एक थेंब असेल तरी त्या थेंबाशिवाय महासागर अपूर्ण राहील, हे त्यांचे विचार आजही अजरामर आहेत. अशा थोर भारतरत्नास कोटी कोटी मानवंदना. जय हिंद.